नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव डॉक्टर दिलीप यादव आणि सक्षम करिअरच्या ह्या भागात तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये दिसत असलेली व्यक्ती तुम्हाला माहीतच असेल, SpaceX आणि Teslaचे संस्थापक, ते जगातली सर्वात श्रीमंत व्यक्ती. पण विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ह्यांचं शिक्षण माहिती आहे का? ह्यांनी घेतली होती पेनिन्सुला विद्यापीठामधून Physicsमध्ये डिग्री. पुढचे आहेत सर्गेई ब्रिन. कदाचित हे नाव तुम्हाला माहिती नसेल, पण हा सिम्बॉल तुम्हाला माहिती असेल. हे आहेत गुगलचे सहसंस्थापक. ह्यांनी घेतली होती BSc in Mathematics पदवी. पुढचे आहेत किरण मुजुमदार शॉ. ह्या आहेत BSc in Zoology. Biocon नावाची जवळजवळ 16,000 कोटींची उलाढाल असलेली कंपनी चालवतात. पुढचे आहेत इंद्रा नुई. इंटरनॅशनल ब्रँड पेप्सिकोच्या ह्या एक वेळ CEO राहिलेल्या आहेत. त्यांनी BSc in Mathematics, Physics आणि Chemistryमध्ये डिग्री घेतली होती. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला काय वाटतं की फक्त इंजिनिअरिंग किंवा मेडिकलला गेलं तरच तुमचं करिअर होऊ शकतं, बाकी कोणत्याही क्षेत्रात गेलं तर आपलं काहीच करिअर होणार नाही? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्ही सायन्समध्येच राहून तुमचं करिअर खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन करू शकता. हेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या ब्रांचेसबद्दल सांगणार आहे, तिथे तुम्ही काय शिकू शकता, स्पेशलायझेशनचे तुम्हाला काय ऑप्शन आहेत, तसेच पॉसिबल जॉब ऑपॉर्च्युनिटीज आणि पॉसिबल पॅकेज काय असू शकतं, ह्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही मेडिकल आणि इंजिनिअरिंग न करता BSc MSc हा जर पाथ निवडायचा ठरवलात तर तुम्हाला कशा पद्धतीने करिअर करता येईल ते आपण पहिल्यांदा बघूया. तुम्हाला कोणत्याही जवळच्या कॉलेजमध्ये जिथे सायन्स शिकवलं जातं अशा कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घेता येईल, जिथे 3 ते 4 वर्षामध्ये तुम्हाला BSc degree complete करता येईल. त्याच्यानंतर 1 ते 2 वर्षामध्ये तुम्हाला MSc complete करता येईल आणि तुम्हाला जर हायर स्टडीला जायचं असेल तर तुम्ही फेलोशिप घेऊन, जी खूप चांगल्या अमाऊंटची फेलोशिप तुम्हाला मिळते, ती घेऊन तुम्ही PhD सुद्धा करू शकतात. दुसरा जो पाथ आहे तो भारतातल्या ज्या टॉप टायर इन्स्टिट्यूट आहे तिथे उपलब्ध असतो, जसं की इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स किंवा IIT किंवा NIT किंवा आयसर, नायसर किंवा Centre of Excellence in Basic Sciences जे BRC मुंबईमध्ये आहे. तिथे तुम्हाला 5 वर्षाचा इंटिग्रेटेड BSc आणि MSc course करता येतो. तर हे झाले तुमच्या करिअरचे दोन पाथ. जर तुम्हाला IIT, NIT, आयसरमध्ये जायचं असेल तर त्यांच्या स्वतःच्या एंट्रन्स एक्झाम्स असतात, त्यामुळे त्या तुम्हाला क्रॅक करून तिकडे ॲडमिशन घेता येऊ शकतं. आता आपण एक एक विषय बघू ज्याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाऊन तुमचं खूप चांगल्या पद्धतीने करिअर करता येईल. पहिलं आहे Chemistry किंवा रसायनशास्त्र. ह्याच्यामध्ये आपण केमिकल रिॲक्शन आणि ॲनालिसिस शिकतो, जे खूप साऱ्या ठिकाणी ह्याचा यूज होतो, जसं की फॉरेन्सिक सायन्समध्ये, ड्रग केमिस्ट्रीमध्ये किंवा मेडिकल केमिस्ट्रीमध्ये ह्याचा यूज होतो. पुढे जाऊन तुम्ही organic chemistry, nano chemistry, forensics chemistry किंवा ड्रग केमिस्ट्रीमध्ये तुमचं स्पेशलायझेशन करून करिअर करू शकता. तुम्हाला जॉबच्या संधी कुठे कुठे मिळतील केमिस्ट्रीमध्ये जर तुम्ही स्पेशलायझेशन BSc MSc केलं तर ते बघू आपण. तुम्हाला private R&D scientist, QA QC analyst हे फार्मा कंपनी किंवा कोणत्याही चांगल्या केमिकल कंपनीमध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो, जिथे स्टार्टिंग सॅलरी 6 लाखापासून स्टार्ट होते.
तसेच काही फार्मा कंपन्यांची नावं इथे दिलेली आहेत, जसे की सन फार्मा, सिप्ला, लुपिन, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. जर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जॉब नको असेल आणि तुम्हाला सरकारी नोकरी हवी असेल तरीसुद्धा Chemistry स्पेशलायझेशन केलेल्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या संधी उपलब्ध असतात. ONGC, Indian Oil, BRC, DRDO, ISRO किंवा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया इथे तुम्हाला केमिस्ट किंवा ॲनालिस्ट किंवा रिसर्च सायंटिस्टचे जॉब ऑफर केले जातात. जॉब जर तुम्हाला मिळाला तर त्याची स्टार्टिंग सॅलरी 60,000पासून स्टार्ट होते आणि ती जवळजवळ 1,34,000 35,000 पर्यंत सुद्धा जाऊ शकते. पुढचं आहे Physics. ह्याच्यामध्ये आपण स्पेस, एनर्जी, सेमीकंडक्टर्स, इलेक्ट्रॉनिक्स ह्या विषयांबद्दल शिकतो आणि ह्याच्यामध्ये पुढे जाऊन तुम्ही astrophysics, nuclear physics, quantum physics किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये स्पेशलायझेशन करू शकता. इथे गेल्यानंतर तुम्हाला जॉबच्या संधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये कुठे मिळू शकतात ते बघू आपण. तुम्ही as a data scientist join करू शकता. सेमीकंडक्टर अँड इलेक्ट्रॉनिक इंडस्ट्री जी सध्याची बुमिंग इंडस्ट्री आहे तिथे सुद्धा तुम्हाला काम करण्याची संधी मिळू शकते. नंतर बॅटरी स्टोरेज टेक्नॉलॉजी, जसं की आता तुम्हाला माहिती आहे की इलेक्ट्रिक कार येत आहे, तर इलेक्ट्रिक कारमध्ये ज्या बॅटरी लागतात, बॅटरी बनवणाऱ्या ज्या कंपनी आहेत तिथे सुद्धा तुम्हाला संधी मिळू शकते. सरकारी नोकरीसाठी तुम्हाला सगळ्यात जे चांगलं क्षेत्र आहे किंवा जे सगळ्यात चांगली कंपनी आहे ती आहे ISRO, Indian Space Research Organisation किंवा BRC, DRDO. इथे तुम्ही ॲनालिस्ट आणि रिसर्च सायंटिस्ट म्हणून जॉईन करू शकता. पुढची आहे Mathematics आणि स्टॅटिस्टिक. Mathematics आणि स्टॅटिस्टिक्समध्ये आपण तुम्हाला माहीतच असेल की ह्याच्यामध्ये आपण लॉजिक, नंबर, डेटा इंटरप्रिटेशन ह्या गोष्टी शिकतो. पण मी जनरली स्टुडंटला हे सजेस्ट करतो की जर तुम्हाला Mathematics आणि स्टॅटिस्टिकमध्ये इंटरेस्ट असेल किंवा तुम्हाला जास्त त्याच्यामध्ये मार्क्स मिळत असतील तरच तुम्ही ह्या पर्यायाचा विचार करा. ह्याच्यामध्ये स्पेशलायझेशन खूप चांगल्या विषयांमध्ये करता येतं, जसं की ॲक्च्युरियल सायन्स, त्याच्यामध्ये इन्शुरन्स रिस्क असते, ज्याच्यामध्ये डेटा सायन्स येतं, फायनान्शियल मॅथ्स येतं, कम्प्युटेशनल Mathematics येतात. जी सध्याची म्हणजे असं कोणतेही क्षेत्र नाही आहे की ज्याच्यामध्ये ह्या गोष्टी यूज होत नाहीत किंवा Mathematics यूज होत नाही. त्याच्यामुळे मॅथमॅटिक्समध्ये स्पेशलायझेशन केल्यानंतर तुम्हाला खूप चांगल्या पगाराच्या नोकऱ्या लागू शकतात. इथे तुम्हाला कुठे जॉब करता येतो ते आपण बघूया. तुम्ही ॲज अ डेटा सायंटिस्ट म्हणून सुद्धा जॉईन करू शकता, कारण मॅथमॅटिक्समध्ये तुम्हाला हा जो लॉजिक विषय असतो किंवा अल्गोरिदम पण शिकवली जाते, त्यामुळे डेटा सायंटिस्ट म्हणून सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर ॲक्च्युरी सायन्स म्हणजे जिथे मध्ये इन्शुरन्स रिस्क असते, जे इन्शुरन्स कंपन्या असतात त्यांना अशी लोकं नेहमी लागत असतात. Then investment analyst at banks, insurance companies, तर असे सुद्धा जॉब तुम्हाला मिळू शकतात. जर तुम्ही सरकारी नोकरीचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी क्लास 1ची जी पोस्ट आहे, जी UPSC आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन ह्या ज्या संस्था आहेत त्या कंडक्ट करतात, ती आहे इंडियन स्टॅटिस्टिकल ऑफिसर म्हणून. गव्हर्नमेंट बँक्स आणि RBIमध्ये सुद्धा Mathematics आणि स्टॅटिस्टिक्ससाठी रेग्युलरली जागा निघत असतात.
पुढचं आहे Biological Sciences. Biological सायन्सेसमध्ये जनरली आपण दोन दोन सब्जेक्टबद्दल विचार करतो, बॉटनी आणि झुलॉजी. बॉटनीमध्ये आपण काय शिकतो? प्लांट स्ट्रक्चर, जेनेटिक्स, इकोलॉजी. म्हणजे जनरली बॉटनीमध्ये आपण प्लांट्स वगैरेबद्दल शिकतो. झुलॉजीमध्ये आपण काय शिकतो की evolution and behaviour of animals. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठे स्पेशलायझेशन करता येईल? प्लांट ॲनाटॉमीमध्ये, मरीन बायोलॉजीमध्ये. मरीन बायोलॉजीचा अर्थ होतो की ओशनमध्ये जी प्लांट्स आणि ॲनिमल्स आहेत त्याच्यावरती तुम्हाला स्टडी करता येईल. वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन तुम्हाला करता येईल. आणि तसेच जे आता जी बुमिंग फील्ड आहे सध्याची, हर्बल मेडिसिन, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमचं करिअर करता येऊ शकतं. नोकरीच्या संधी कुठे कुठे तुम्हाला त्याच्यानंतर उपलब्ध होतील तेही बघू शकता. Plant breeder in seed company, quality control in herbal pharma company जसं की हिमालय आहे, डाबर आहे. त्यानंतर वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट आहे, ॲनिमल केअर स्पेशालिस्ट आहे, नेचर डॉक्युमेंटरी. जर तुम्हाला फोटोग्राफीची आवड आहे आणि तुम्हाला झुलॉजीमध्ये पण आवड आहे तर तुम्हाला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर बनता येऊ शकतं. सरकारी नोकरी कुठे मिळू शकते, गव्हर्नमेंट जॉब कुठे मिळू शकतो तो पण आपण बघूया. जर तुम्ही बॉटनी झुलॉजीमध्ये BSc MSc केलं तर तुम्ही इंडियन गव्हर्नमेंटच्या आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या फॉरेस्ट सर्व्हिस एक्झाम असतात तिथे सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. पुढचं क्षेत्र आहे बायोटेक्नॉलॉजी. बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण काय शिकतो? Plant and animal tissue culture. म्हणजे प्लांट आणि ॲनिमलचे जे टिश्यू असतात, ओके, ते आपण लॅबोरेटरीमध्ये कसे जनरेट करू शकतो, कसे उगवू शकतो ते आपण ह्याच्यामध्ये शिकतो. नंतर bioprocess technology, DNA technology, vaccine technology, okay, ह्या सर्व टाईपच्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या आपण बायोटेक्नॉलॉजीमध्ये शिकतो. बायोटेक्नॉलॉजीच्या नावावरूनच तुम्हाला कळत असेल की हे बायोलॉजी आणि टेक्नॉलॉजीचं एक कॉम्बिनेशन आहे. इथे तुम्हाला जॉबच्या संधी कुठे मिळू शकतात? तुम्हाला मिळू शकतं R&D scientist at companies like Biocon, Reliance Life Science, तसेच सेरम इन्स्टिट्यूट. तसेच समजा तुम्हाला जर बाहेर जायचं असेल आउट ऑफ इंडिया तरीसुद्धा बायोटेक्नॉलॉजीमध्ये खूप साऱ्या संधी उपलब्ध असतात. पुढचं क्षेत्र आहे मायक्रोबायोलॉजी. मायक्रोबायोलॉजी तुम्हाला कधी कळलं असेल? जेव्हा आपल्याकडे पॅन्डेमिक आला. पॅन्डेमिक आल्यानंतर कोविडबद्दल बोलायला लागले, कोविडच्या व्हायरसबद्दल बोलायला लागले, तर ह्या व्हायरसची जी स्टडी आहे ती मायक्रोबायोलॉजीमध्ये केली जाते. फक्त व्हायरसच नाही तर बॅक्टेरिया, फंगाय हे जे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझमचे प्रकार आहेत त्या सगळ्यांची स्टडी त्याच्यामध्ये केली जाते. आणि ह्या मायक्रोबायोलॉजीचं जे सायन्स आहे ते डायग्नोसिस आणि क्वालिटी कंट्रोलसाठी यूज होतं. जसे की एखादा पेशंट कशामुळे आजारी पडलेला आहे, कोणत्या बॅक्टेरियामुळे, कुठल्या व्हायरसमुळे, हे सुद्धा मायक्रोबायोलॉजीचं शोधतात. कशामध्ये तुम्हाला स्पेशलायझेशन करता येऊ शकतं? मेडिकल मायक्रोबायोलॉजी, जिथून तुम्ही हॉस्पिटल्समध्ये तुमचं करिअर करू शकता. व्हायरोलॉजी, फूड मायक्रोबायोलॉजी ह्या सर्व स्पेशलायझेशनला आत्ता खूप मागण्या वाढलेल्या आहेत.
संभाव्य नोकरीच्या संधी कुठे आहेत? QA QC analyst food कंपनीमध्ये, फार्मा कंपनीमध्ये तुम्हाला घेतलं जातं. तुम्ही क्लिनिकल मायक्रोबायोलॉजिस्ट बनू शकता, ज्याची डिमांड SRL lab, Metropolis lab ह्याच्यामध्ये फार जास्त आहे. तुम्ही रिसर्च सायंटिस्ट होऊ शकता सेरमसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये, जी पुण्यामध्ये आहे. तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबसुद्धा मिळू शकतो as a food safety officer आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी जी पुण्यामध्ये आहे, तिथे सुद्धा मायक्रोबायोलॉजीच्या स्टुडंटला इंटर्नशिपसाठी घेतलं जातं किंवा त्याच्यानंतर त्यांना जॉबसुद्धा ऑफर केला जातो. पुढचं जे क्षेत्र आहे ते आहे Forensic Science. आता फॉरेन्सिक सायन्सबद्दल तुम्हाला काही वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. फॉरेन्सिक सायन्समध्ये क्राईम सीन मॅनेजमेंट असतं, फॉरेन्सिक बॅलिस्टिक्स असतात, टॉक्झिकोलॉजी म्हणजे पॉयझन यूज केलं आहे का नाही आहे, सायबर फॉरेन्सिक असतं आणि DNA finger प्रिंटिंगचा स्टडीसुद्धा याच्यामध्ये केला जातो. स्पेशलायझेशन कशामध्ये करू शकता? डिजिटल फॉरेन्सिक. जर तुम्हाला फॉरेन्सिक सायन्समध्ये इंटरेस्ट आहे पण तुम्हाला IT किंवा CSमध्ये पण इंटरेस्ट आहे, तर या दोघांचं कॉम्बिनेशन आहे डिजिटल फॉरेन्सिक. टॉक्झिकोलॉजी, त्यानंतर criminology, cyber security analyst, forensic auditor यासारख्या स्पेशलायझेशनच्या संधी तुम्हाला इथे मिळू शकतात. हे तुम्हाला कुठे करता येतं? हे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये 3 ठिकाणी करता येतं. पहिलं आहे मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर, जिथे government institute of forensic science म्हणजे गव्हर्नमेंटच्या इन्स्टिट्यूट आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला फार कमी फीमध्ये 5 ते 10 हजार फीमध्ये तुम्हाला तुमचं फॉरेन्सिक सायन्सचं एज्युकेशन कंप्लीट करता येतं. इंडियामध्ये सुद्धा नॅशनल Forensic Science युनिव्हर्सिटीचे बरेचसे कॅम्पस आहेत, त्यांची स्वतःची एंट्रन्स एक्झाम होते, त्या एंट्रन्स एक्झाम देऊन सुद्धा तुम्ही फॉरेन्सिक सायन्समध्ये तुमचं करिअर करू शकता. संभाव्य नोकरीच्या संधी कुठे मिळतील तुम्हाला? Analyst in state and central forensic science लॅबोरेटरीजमध्ये, जे गव्हर्नमेंटचा जॉब तुम्हाला तिथे मिळू शकतो. एकदा तुम्ही ते जॉईन केल्यानंतर तुम्हाला CBI, CID ह्या स्पेशलाइज युनिटमध्ये सुद्धा काम करण्याची संधी मिळू शकते. तसेच फ्रॉड इन्व्हेस्टिगेशन फॉर बँक, जर गव्हर्नमेंट बँक असेल तर त्यांना फ्रॉड इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी सुद्धा फॉरेन्सिक सायंटिस्टची गरज लागते. पुढचं क्षेत्र मी मुद्दामूनच घेतलेलं आहे, ते आहे Environmental Science. तुम्हाला माहीतच आहे मुंबई आणि दिल्लीसारख्या ठिकाणी आता पोल्युशन खूप वाढत आहे. तर ते पॉल्युशन कसं कमी करता येईल, सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी करता येईल, ह्यासाठी एन्व्हायरमेंटल सायंटिस्टची गरज लागते. ही आहे हाय डिमांड प्रोफेशनल फील्ड, ज्याच्यामध्ये आपण ecology, natural resource management, pollution control, environmental लॉजबद्दल शिकतो. आणि तुम्हाला माहिती असेल की अशा सायंटिस्ट, एन्व्हायरमेंटल सायंटिस्टची जी गरज आहे ती आता जास्तीत जास्त वाढतच जाणार आहे. तर तुम्ही कशामध्ये स्पेशलायझेशन करू शकता इथे बघू शकता. क्लायमेट चेंजमध्ये, सस्टेनेबिलिटी डेव्हलपमेंटमध्ये, कन्झर्वेशन, पॉल्युशन कंट्रोल ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला इथे स्पेशलायझेशन करता येतं.
नोकरीच्या संधी तुम्हाला कुठे मिळू शकतात? खूप साऱ्या मल्टीनॅशनल कंपनीज आता सस्टेनेबिलिटी मॅनेजर हायर करायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे इथे तुम्हाला फार साऱ्या संधी मिळू शकतात. एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट कन्सल्टंट म्हणून तुम्ही जॉईन करू शकता. तसेच health safety and environment officer म्हणून तुम्हाला जॉबची संधी मिळू शकते. आतापर्यंत ज्या तुम्हाला ब्रांचेस सांगितल्या त्या एकदम डिटेलमध्ये सांगितल्या, पण ह्या सोडून अशाही काही ब्रांचेस आहेत ज्यांचा विचारसुद्धा तुम्ही करू शकता स्पेशलायझेशनसाठी. आहे Biochemistry. नावावरूनच तुम्हाला कळत असेल हे बायोलॉजी आणि Chemistry चं कॉम्बिनेशन आहे. तर ह्याच्यामध्ये आपण बायोमॉलिक्युल्स, क्लिनिकल Biochemistry असे विषय शिकतो. बायोमॉलिक्युलचा अर्थ होतो की आपल्या शरीरामध्ये जे प्रोटीन, DNA वगैरे आहेत त्या सर्वांना आपण बोलतो बायोमॉलिक्युल्स. ह्याच्यामध्ये नोकरीच्या संधी कुठे तुम्हाला मिळू शकतात तेही बघू शकता. क्लिनिकल बायोकेमिस्ट जे तुम्ही हॉस्पिटलमध्ये करू शकता किंवा एखाद्या मेट्रोपोलिस लॅब किंवा SRL लॅबमध्ये सुद्धा तुम्हाला जॉब करण्याची संधी मिळू शकते. तसेच फूड सेफ्टी ऑफिसर म्हणून गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये जॉईन करू शकता. पुढचं जे क्षेत्र आहे ते आहे बायोइन्फॉर्मॅटिक्स आणि केम इन्फॉर्मॅटिक्स. जर तुम्हाला बायोलॉजी, Chemistry आणि टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल, जसं की कम्प्युटर सायन्स आणि IT, तर हे क्षेत्र तुमच्यासाठी फार चांगलं आहे आणि फार डिमांडिंग आहे. ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सर्वात जास्त सॅलरी देणाऱ्या नोकऱ्या उपलब्ध झालेल्या आहेत. ह्याच्या बायोइन्फॉर्मॅटिक्समध्ये आपण काय शिकतो? कम्प्युटर तसेच बायोलॉजिकल जो डेटा असतो, जसं की DNA, RNA, protein sequence ह्याबद्दल आपण शिकतो. केम इन्फॉर्मॅटिक्समध्ये आपण कम्प्युटर आणि केमिकल स्ट्रक्चरबद्दल शिकतो. आता कम्प्युटर आणि केमिकल स्ट्रक्चरचा यूज होतो ड्रग बनवण्यासाठी, म्हणजे मेडिसिन बनवण्यासाठी. पण लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्युटर आणि बायोलॉजी किंवा Chemistry ह्या तिघांमध्ये इंटरेस्ट असला पाहिजे. पुढच्या क्षेत्राबद्दल तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही आहे. हे ॲग्रिकल्चरचं क्षेत्र आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही BSc in agriculture हा 4 वर्षाचा कोर्स करू शकता. तसेच पुढे जाऊन तुम्ही त्याच्यामध्ये स्पेशलायझेशन पण करू शकता. ॲग्रिकल्चर क्षेत्र हे फक्त शेतीत जाऊन काम करण्यापुरतंच मर्यादित राहिलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये आजकाल हायटेक प्रोफेशनल फील्ड झालेली आहे. त्याच्यामध्ये AI, drone, precision टेक्नॉलॉजीसुद्धा use केली जाते. जर तुम्हाला ॲग्रिकल्चरमध्ये इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला IT CSमध्ये सुद्धा इंटरेस्ट आहे, ओके, तर तुम्ही हे क्षेत्र तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे नोकरी, तसेच तुम्ही स्वतःचा व्यवसायसुद्धा चालू करू शकता. हे कुठे शिकता येतं? पुणे, नागपूर आणि दापोलीमध्ये जे कृषी विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांमध्ये जाऊन तुम्ही ॲग्रिकल्चरचा कोर्स करू शकता. आता शेवटचे काही स्पेशलायझेशन आहे ज्याचा विचारसुद्धा तुम्ही पुढे जाऊन करू शकता. जसं की आहे ओशनोग्राफी, ज्याच्यामध्ये समुद्राची स्टडी केली जाते. क्लिनिकल रिसर्च, ज्याच्यामध्ये पेशंटची स्टडी केली जाते हॉस्पिटल्समध्ये, जिओलॉजी, त्यानंतर न्यूट्रिशन अँड डायटिक्स आहे, MSc in food technology. जर तुम्हाला फूड टेक्नॉलॉजीमध्ये किंवा फूड प्रोसेसिंगमध्ये करिअर करायचं असेल तर हा खूप चांगला कोर्स अवेलेबल आहे. तसेच तुम्ही सायकोलॉजीसुद्धा करू शकता. सायकोलॉजी दोन पद्धतीने करता येते, एक BSc किंवा BA. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आतापर्यंत अशी क्षेत्रे सांगितली की ज्याच्यामध्ये तुम्ही इंजिनिअरिंग मेडिकल सोडून सुद्धा चांगल्या पद्धतीचं करिअर करू शकता. पण हे करिअर करताना ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं आहे सब्जेक्ट नॉलेज. जे विषय तुम्ही शिकताय त्याच्यामध्ये तुम्हाला कंप्लीट नॉलेज असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही नेहमी स्टडी केला पाहिजे. दुसरं आहे कम्युनिकेशन. तुम्ही स्वतःच्या कम्युनिकेशनवरती जास्तीत जास्त वर्क केलं पाहिजे, जेणेकरून इंटरव्ह्यू क्रॅक करू शकता किंवा एखादी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसुद्धा तुम्हाला क्रॅक करता येऊ शकते. पुढचं आहे सॉफ्ट स्किल, ज्याच्यामध्ये इंग्लिशसुद्धा येते. इंग्लिश तुम्हाला किमान लिहिता आणि वाचता आली पाहिजे. चौथं आहे कम्प्युटर ॲप्लिकेशन आणि AI. हे क्षेत्राबद्दल तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे, कारण ज्या कोणत्याही क्षेत्रात तुम्ही जाल करिअर करण्यासाठी तिथे कम्प्युटर आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होणारच आहे. त्यामुळे तुम्ही शिकता शिकता कम्प्युटरचा एखादा कोर्स करणं किंवा AIचा एखादा कोर्स करणं फायदेशीर तुम्हाला ठरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये लिहा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.